बहिणींसाठी मोठी बातमी घेऊन आलेलो आहे, मोठी आनंदाची अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार या संभाव्य तारीख समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला बघा 13 हप्ते जमा झालेले आहे. आता तुमचा जो 14वा हप्ता आहे तो 14वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, गणेश उत्सवाच्या शुभमुहूर्तावर लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आलेली आहे. तुम्हाला पैसे किती जमा होणार आहे बघा, त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्ट हप्त्याची महिला वाट पाहत आहेत आणि हा हप्ता कधी येऊ शकतो याची संभाव्य तारीख समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता जो आहे तो तुमचा 14वा हप्ता तो जमा होणार आहे. त्या संदर्भात संभाव्य तारीख जी आहे ती समोर आलेली आहे. ऑगस्ट हप्त्याची तारीख आपण आता पाहणार आहोत, परंतु लवकरच आता हे पैसे दिले जातील. बघा, संपूर्ण माहिती समोर आलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत राहा, महत्त्वाची माहिती आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार? लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. दर महिन्यात शेवटच्या 2 हप्त्यांमध्ये हे पैसे दिले जातात, त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, तर आज तुमची तारीख बघा काय आहे, तर तुमची आज तारीख 20 आहे. बघा, तर ही मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. तर या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. आणि तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींना अनेक आता प्रश्न पडलेले आहेत की आम्हाला 13वा हप्ता मिळाला नाही, आम्हाला 12वा हप्ता मिळाला नाही. तर अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींचे पैसे दिले जातात, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, यावेळी ऑगस्ट महिन्याचा जुलैचा हप्ता दिला, परंतु आता ऑगस्टचा हप्ता महिना देखील असंच होणार आहे का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. बघा, तर जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला म्हणजे ऑगस्टमध्ये मिळाला. बघा, तर ऑगस्टचा हप्तासुद्धा तुम्हाला लेट मिळणार का असं महिलांना प्रश्न पडलेला आहे, त्यांना चिंता पडलेली आहे. आणि पुढे बघा, यात तुम्ही बघू शकता, यात या महिलांना मिळणार नाहीत 1500 रुपये. तर कोणत्या महिला अशा आहेत की त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत? लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. महिलांकडून इथून पुढे कधीही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेत 42 लाख महिलांचे अर्ज बाद केल्याचे समजत आहे. तरीही यानंतरही अनेकांचे अर्ज जे आहेत अनेकांचे अर्ज. राज्यातील महिलांसाठी सुरू असलेली लाडकी बहीण योजना आता वादाचा विषय ठरत आहे. बघा, शासनाने योजनेच्या लाभार्थ्यांसाठी नवे नियम लागू केले असून एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतल्यास त्यांना अपात्र ठरवले जाणार आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींच्या हितासाठी ही मोठी अपडेट आहे. आजची सर्वात मोठी गुड न्यूज लाडक्या बहिणींच्या फायद्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तर यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी समोर आलेल्या आहेत. बघा, या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी ज्या लाभार्थी आहेत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025च्या सन्मान निधी जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात हा जो शासनाचा निधी आहे तो बंद करण्यात आलेला आहे. परंतु आता छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज छाननी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. जे अर्ज पडताळणीमध्ये अपात्र होतील ते अपात्र होतील, जे पात्र होतील ते पात्र होतील. आता 26 लाख म्हणजे घरोघरी बघा, घरोघरी जाऊन तुमचे अंगणवाडी सेविका जे आहे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी ताई, ते तुमचे घरोघरी जाऊन अर्ज चेक करणार आहेत. एका कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत, कोणत्या कारणांमुळे अपात्र झालेले आहेत. काही महिला अशा पण होत्या की ज्यांना बघा अपात्र होते आणि काही कागदपत्रांची त्रुटी होती, त्यामुळे कागदपत्र क्लिअर करून ते पात्र झालेले आहेत. आणि 26.34 लाख ज्या लाभार्थी आहेत त्यामध्ये सर्वच काही अपात्र नाही आहेत 26.34 मध्ये, बाकी पात्रसुद्धा असणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. जर तुम्ही सर्व नियमांमध्ये पात्र असाल, तुम्ही जरी फॉर्म व्यवस्थित भरलेला असेल, तुमचे आधार ओके असेल, सर्व काही ओके असेल, तुम्हाला हप्ते मिळत असतील, तुम्ही पात्र असणार आहे. तसेच बघा, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करण्याची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते. आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून बघा, ही जे आता या 26.34 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र झाल्या, त्यांनी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. बघा, आता याच्यामध्ये बहुतेक महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्यामुळे ज्या महिला याच्यामध्ये पात्र ठरतील छाननी प्रक्रियेमध्ये, अर्ज पडताळणी प्रक्रियेमध्ये जे महिला पात्र असतील आणि त्यांचे पुन्हा लाडकी बहीण योजनेचे त्यांना पुन्हा फॉर्म भरून ते अर्ज पुन्हा सुरू करण्यात येतील. बघा, आता काही ठिकाणी असं पण आहे की काही महिलांचे बघा रेशन कार्डमध्ये नाव जे आहे ते विभक्त करण्यात आले, ते वेगळं करण्यात आलेलं नाही. त्यामुळे काही महिलांचे नाव म्हणजे एकाच कुटुंबामध्ये त्या महिलांचे लाभ आहेत, 3-3 4-4 महिला लाभ घेतात, परंतु बघा त्यांचे वेगळ्या ठिकाणी म्हणजे लाभ बंद करण्यात आलेला होता, बंद करण्यात आलेला आहे शासनातर्फे, परंतु त्यांनी हे नाव रेशन कार्डमधून कमी करण्यात आलेलं नाही. त्यामुळे काही महिला ज्या अशा आहेत की त्यांनी नाव कमी नाही केल्यामुळे त्यांचा लाभ आता तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे. परंतु आता तुम्ही जर हे रेशन कार्डमधून नाव कमी करून तिकडे तुमचं नाव वाढवलं तर तुम्हाला हा लाभ जो आहे तो मिळू शकतो. हा लाभ तुम्हाला पात्र असू शकतो, तुमचा पुढचा हप्ता जर तुम्हाला खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आणि कोणीही आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी सांगितले आहे ही योजना कोणत्याही स्वरूपात बंद होणार नाही, कायम 5 वर्षे ही योजना चालू ठेवणार आहोत. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. कोणीही काहीही सांगत असेल तर त्या तुम्ही विश्वास ठेवू नका. 100% लाडक्या बहिणीसाठी ही आताची मोठी अपडेट आहे आणि तुम्हाला अजून आम्ही 2100 रुपयेसुद्धा देणार आहोत अशी पण त्यांनी घोषणा केलेली होती बघा मुख्यमंत्री साहेबांनी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी हे सरकार, महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे आणि आम्ही जे बोलतो ते आम्ही करतो. शिंदे साहेबांनी सुद्धा शब्द दिलेला होता, त्यामुळे त्यांचं सरकार आहे ते आता लाडक्या बहिणींसाठी जे बी काही नवीन घोषणा करतील त्या त्यांच्या फायद्यासाठी करतील, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, त्यांना जे रोज खर्च लागतो त्यांच्यासाठी काही ना काही नवीन अपडेट ते घेऊन येतील, म्हणजे नवीन बातमी त्यांच्यासाठी ते घेऊन येतील. नवीन जी योजना आहे, अजून सुनबाई योजना तुम्ही ऐकली असेल, लाडकी सुनबाई योजना, ही योजनासुद्धा आता शासन राबवणार आहे. त्यामुळे बघा ही सर्वात मोठी आताची बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण शासनातर्फे ज्या बी नवीन अपडेट माहिती महत्त्वाचे अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्वीकडे महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये 1500-1500 रुपये लवकरात लवकर जमा झालेले आहेत, 1500-1500 रुपये. तर त्यांना हा जो ऑगस्टचा हप्ता आहे हा थोडा लेट झालेला होता, फक्त हा हप्ता त्यांना लवकरात लवकर खात्यामध्ये जमा व्हावा त्यासाठी मोठ्या प्रमाणावर जे प्रयत्न सुरू झालेले आहेत. सर्वीकडे आपले जे यूट्यूबर बांधव आहेत सर्वीकडे चांगल्या पद्धतीने महिलांना सपोर्ट करत आहेत आणि त्यांना लवकरात लवकर हप्ता मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि थोडी बी महत्त्वाची माहिती असते, थोडीफार महत्त्वाची जी माहिती असते ती तुम्ही पूर्ण बघत चला, तेव्हाच तुम्हाला समजतं की लाडकी बहीण योजनेसाठी काय नवीन माहिती आलेली आहे, नवीन बातमी आलेली आहे. सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला.
लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला 1500 रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर जमा होणार आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदित झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण शेअर करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती मी देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला अनस्किप नका करा. आणि बहुतेक महिलांना जे आहेत ते 1500-1500 रुपये जे आहेत मागच्या महिन्याचे मिळाले नाहीत, तर त्यांनासुद्धा हे हप्ता, दोघं हप्ता तुम्हाला डायरेक्ट गणेशोत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला डायरेक्ट दोघं हप्तेसुद्धा मिळू शकतात. ज्यांना ज्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना बघा 1500 आणि हे 1500 म्हणजे तुम्हाला टोटल 3000 सुद्धा हे खात्यामध्ये मिळू शकतात. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वीकडे आता आनंदाचे वातावरण पसरलेलं आहे. लाडक्या बहिणींचे खाते लवकरात लवकर पैसे हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आदिती तटकरे मॅडम यांनी सर्वांनी ही घोषणा केलेली आहे की लवकरात लवकर आम्ही बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मिळत असते. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.